ग्लोईंग स्किन मिळवण्यासाठी लोक वेगवेगळ्या प्रकारचे फेसपॅक आणि क्रीमचा वापर करतात, जेणेकरून चेहऱ्याची चमक कमी होणार नाही. म्हणून घरगुती उपाय तुमची त्वचा उजळण्यास फायदेशीर ठरू शकते. त्यासाठी व्हिटॅमिन ईची कॅप्सूल त्वचा आणि केसांसाठी एक वरदानच म्हटली जाईल. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल चेहऱ्याला लावल्याने त्वचेचा ग्लो देखील येतो आणि केसांची वाढ देखील होते. शरीराचे गडद डागसुद्धा निघून जातात. व्हिटॅमिन ईचे त्वचेसाठी काय काय फायदे असू शकतात? जर तुम्ही व्हिटॅमिन ईमध्ये लिंबू मिसळून चेहऱ्यावर लावला तर चेहऱ्यावरचे डागे, काळे डाग कमी होतील. त्यामुळे तेलकट त्वचेला थंडावा मिळतो आणि चेहऱ्याची चमक वाढते. व्हिटॅमिन ईची कॅप्सूल लिंबात मिसळून चेहऱ्याला लावल्याने त्वचेचा पोत सुधारतो. हा उपाय ओपन पोर्स बंद करण्यासाठी सुद्धा फायदेशीर ठरतो. त्यामुळे त्वचेला पुरेपूर पोषण मिळते. त्वचेला हा उपाय केल्यानं लाल चट्टे पडत नाही, त्यामुळे स्किन बर्नरची समस्या होत नाही आणि खाजेवरही आराम मिळतो. उन्हाळ्याच्या दिवसात चेहऱ्यावर एलोवेराने मसाज केल्यास त्वचेवर वेगळी चमक येते, त्वचा टाईट होते. त्यामुळे जे कोलेजनचं उत्पादन वाढतं ते त्वचेला चमकदार बनवते आणि डागही हटवते. आता बघणार आहोत आपण केसांवरती व्हिटॅमिन ईचा कसा वापर करायचा, कशी वापरावी. vitamin e capsule किंवा व्हिटॅमिन जेलसुद्धा मिळतं. एलोवेरा जेलमध्ये व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल मिसळून केसांवर लावता येते. 2 चमचे एलोवेरा जेलमध्ये 2 कॅप्सूल मिसळा. केसांवर 1 ते 1.5 तास हा हेअर मास्क लावून ठेवा. नंतर केस स्वच्छ धुवा. या उपायाने केसांची चांगली वाढ होते. एरंडेल तेल केसांसाठी उत्तम ठरते. vitamin e gel मिसळून केसांच्या मुळावर मसाज केला पाहिजे. दोन्ही पदार्थ एकत्र मिसळून केसांवर लावा. आठवड्यातून एकदा या तेलाची मालिश नक्की करावी. यामध्ये कांद्याचा रस हे केसांच्या वाढीसाठी उत्तम ठरतो. त्यातील गुण केस वाढवण्यासाठी आणि केसांना दाट बनवण्यासाठी फायदेशीर ठरतात. कांद्याच्या रसात vitamin e मिसळून केसांवर लावावी. कांद्याचा रस आणि vitamin E hair growth boost करतात, त्यामुळे केसांच्या सर्व समस्या कमी होतात. आता आपण बघूया स्ट्रेच मार्क घालवण्यासाठी त्याचा उपाय. वजन वाढल्यामुळे किंवा प्रेग्नेन्सीनंतर आलेले स्ट्रेच मार्क्स हटवण्यासाठी vitamin e gel तुम्ही वापरू शकता. यात एलोवेरा जेल आणि नारळाचं तेल मिसळून खुणा असलेल्या ठिकाणी लावा आणि हलक्या हातानं 5 ते 10 मिनिटं मसाज करा. 2 आठवडे हा उपाय केल्याने त्वचावरचे डाग हळूहळू कमी होऊ लागतात. म्हणून व्हिटॅमिन ईचे बरेच फायदे आहेत. तुम्ही याच्यातले काही फायदे फॉलो करू शकता.